New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रोशन मस्जिद येथे रोशन बैतुलमाल कमिटीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यासोबतच गरजेनुसार निवडक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत म्हणून धनादेश देण्यात आले. या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रप्रमुख मोहन डिंगणे, माजी मुख्याध्यापक आल्ताफ जकाते, माजी अध्यापिका भालदार, कोल्हापूर जिल्हा जामियात उलेमा हिंदचे जनरल सेक्रेटरी मौलाना मुजीबुल्ला कासमी उपस्थित होते. इतर मान्यवरांमध्ये ॲडव्होकेट रियाज बांदार, स्टेट बँकेचे मॅनेजर प्रशांत डिंगणे, वसीम कमलीवाले, मुसाली मुल्ला, शहानूर कमल शहा, मेहबूब शेख, इलाई मुजावर, नसीर मोमीन, परवेज कलावंत आदींचा सहभाग होता. मोहन डिंगणे यांनी रोशन बैतुलमाल कमिटीच्या कार्याचे विशेष कौतुक केले, तर अल्ताफ जकाते सर यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष मोबिन मुजावर यांच्यासह सरफराज खलिफा, आलम सर्जेखान, जुबेर मांगलेकर, अझहर संजापुरे, सोहेल खाटीक, हारून मोमीन यांनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन शहानूर कमालया यांनी तर आभार प्रदर्शन सरफराज खलिफा यांनी केले.